भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातून गडचिरोली जिल्ह्यात जाणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या बांधकामाला लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला असून या संदर्भात शेकडो शेतकरी लाखांदूर तहसील कार्यालयावर धडकले असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदारांमार्फत निवेदन दिले आहे. लाखांदूर तालुक्यातून भंडारा ते गडचिरोली समृद्धी महामार्ग जात असून संबंधित विभागाच्या वतीने जमीन हस्तांतरण करण्यासाठी कारवाई सुरू झाली आहे. मात्र या रस्त्यासाठी शेतकऱ्यांनी जमीन अधिग्रहित करण्यापूर्वी शेत जमिनीची किंमत किती मिळणार आहे हे अद्यापही शेतकऱ्यांना कळवण्यात आले नसल्याने शेतकरी संभ्रमात आहेत. शिवाय शासनाने बळजबरीने शेतीची मोजणी करणे सुरू केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
आजच्या परिस्थितीमध्ये समृद्धी महामार्गासारखी साठी लाखांदूर तालुक्यातून रोड जात आहे असं शेतकऱ्यांना परिपत्रक दिलेलं आहे आणि आजच्या तारखेला म्हणजे सोळा एक दोन हजार चो पंचवीसला शेती मोजण्याचे पत्र दिलेलं आहे सरकारनं आणि त्याच्यात ठळक शब्दात नमूद केलेलं आहे की तुम्ही शेताच्या बांधावर उभे राहा आणि शेती मोजणी करायला आम्हाला सहकार्य करा. तसं न केल्यास म्हणजे जे फी आहे बुवा शेती मोजणीची ते तुम्हाला तुमच्या खिशातून भरून द्यावं लागेल. शासनानं आमच्यासोबत कसल्याही प्रकारचा म्हणजे भेटीगाठी न घेता आम्हाला डायरेक्ट नोटीस पाठवलेलं आहे की तुमची शेती आम्ही संपादन करीत आहोत. खरं पाहता शासनानं आमच्यासोबत शेतकऱ्यांसोबत बैठक घेणे गरजेचं होतं की आम्ही तुमची शेती समृद्धी महामार्गासाठी घेत आहोत आणि तुम त्यामध्ये तुमच्या काय समस्या आहेत, तुम्हाला काय रेट पाहिजे आहे याचा विचार करणे गरजेचं होतं. पण शासनानं एकलकोंडी कारभार करून शारी शासनानं शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारात विश्वासात न घेता आमच्यावर डायरेक्ट नोटीस पाठवलेलं आहे. त्यामुळे आम्ही लाखांदूर तालुक्यातील सर्व शेतकरी शासनाच्या विरोधात आहोत आणि शासन जोपर्यंत आमच्या संपूर्ण मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही एक इंच जागा सुद्धा मोजू देणार नाही आणि बांधकाम सुद्धा होऊ देणार नाही.
तर शेतकऱ्यांनी शेती मोजणीसाठी शेतावर हजर राहावे, अन्यथा पुनर्मोजणीचे पैसे शेतकऱ्यांकडून वसूल केले जाईल असे पत्र देण्यात आल्याने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. लाखांदूर तालुक्यात सिंचनाची सोय असून येथील शेती बारमाही पिकाची आहे. समृद्धी महामार्गामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होण्याची भीती आहे. एक रुपयाचा मोबदला न देता उलट शासन दडपशाही करत असल्याने तोडगा काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेऊन आम्हा शेतकऱ्यांशी चर्चा करावी व भेटीसाठी वेळ द्यावे, त्यानंतर समृद्धी महामार्गाला जागा द्यायची की नाही याचा विचार करू असे पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले आहे.